आपल्या Koli Raja चॅनलवर स्वागत करत आहे. तसं मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे जाळं टाकायला, कंडाल टाकायला. म्हणजे वलगणीच्या अगोदरची जी अंड्याची मच्छी असते ना, ते आपण नदीतून पकडणार आहोत आज जाळं टाकून. तर आपल्यासोबत विनीत पोकले आणि माझे बाप्पा आहेत. तर आजची व्हिडिओ आपली सर्व जालांची असणार आहे, कंडालींच्या जालांची. व्हिडिओ पूर्ण बघा.
मित्रांनो, आज आम्ही चाललोय पुन्हा एकदा मच्छीला. आमच्या गावापासून भरपूर दूर नाही पण जवळच. बघा रुप्यान आणि त्याचे पप्पा होडी प्यालतायत आणि नदीचा व्ह्यू बघा, मस्त क्लायमेट सुद्धा आलाय, ढग पण आलेत. इकडे जवळ जायचं आहे आम्हाला. तर तुम्हाला पोहोचल्यानंतर पुन्हा एकदा दाखवतो कशी असते मच्छी पकडण्याची अनोखी पद्धत. तर तुम्ही जाळ टाकायला आम्ही सुरुवात केली पाण्यामध्ये. 3-4 बोटी जाल आहे. असं आम्ही सरळ इकडच्या साईडला जाऊ. बघा दुसरा पण जाल आम्ही टाकतोय आता नदीमध्ये. एक तिकडं टाकला, एक इकडच्या साईडला टाकतोय.
मित्रांनो, तिसरा जाला मी टाकतो आता पाण्यामध्ये. हा भरपूर मोठा झाला, हा 4-5 बोटी आहे. त्यात जो पण मासा भेटेल तो असा मोठाच भेटेल. हा सुद्धा आम्ही उलट्या दिशेने टाकतो. बापरे, होडी भरपूर डुलते. असेच आम्ही सरळ सरळ जाळ टाकलेत, 1 2 आणि इथं तिसरा टाकतोय.
तर मित्रांनो, आता आपण टाकलेले आहेत 7-8 जाला जास्त आहेत. आपले पप्पा पेलत आहे थोडी आणि आपली विनीत पोकले व्हिडिओ करत आहे पूर्ण. मी थोडा होडी पेलत आहे. खालती एक होडी आहे, जाळं टाकत आहेत. विनीत पोकलेने वाला घेतलाय पेलायला. आपले जाळे दिसत असतात, गोळे आपल्या जाळाचे मध्ये मध्ये आहेत सर्व.
तिकडे
होडीला इंजिन विंजिन काय नाही, सर्व मेहनतीने सर्व प्यायला लागतं आम्हाला. तर 5-10 मिनटं थोडं रेस्ट करणार, नंतर परत जाळं उचलणार आम्ही.
बघू शकता 2 लागलेत मासे. पहिलाच जाला मी काढलाय, 2 भेटलेत पहिल्याच जालाला. ते सगळे जाला मी काढू. बघू शकता भरपूर मोठा आहे. आरल्या आरल्या भरपूर मोठा आहे आरल्या, 1 किलोच्या जास्त आहे. भरपूर अडकलंय तो जालामध्ये. चमकतोय बघ कसलं. हा थोडा छोटा आहे त्यापेक्षा.
मोठंच नाही, हा जाल फुकट जात नाही बुवा.
कर खाली. खाली कर, मासा आहे. मासा आहे, खाली कर, खाली कर, खाली कर. काय नाही.
हाय हाय हाय.
आयुष्य
दुसरा पण आहे. मी हा चालू.
धरला. बघा कसा मासा काढतात.
तडा तोच आहे.
तोच आहे.
हे दुसरा आहे पण ते.
केला.
असं ठिकाणी असतं बरं झालं. चल पुढे.
बाहेर डरू.
गेला खाली गेला.